मित्रांनो, बाबू शेठ माने घरणिकी यांचा हिंदकेसरी राजा हा सुद्धा या पेनूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज राजाला आणलंय.
आणलंय.
किती वाजता निघालेलं सकाळी काय?
आज तरी मला वाटतं सहा साडेसहाला निघालोय.
सहा साडेसहा जवळच आहे काय?
जवळ कुठलं व हा, मला वाटतं एकशे तीस चाळीस किलोमीटर असेल.
आज पंढरपूर भागातलं मैदान, पंढरपूरच्या.
हा, कवा आलो नव्हतो. आपले इथं खर्डी जी आहे ती आपली इथे जवळचीच माणसं, ती कायम तिकडं वर येते. मग ते म्हणले आमच्या भागात नग का एकदा तरी आला.
म्हणजे खास फॅन फॉलोअरसाठी पाहणार आहे आज राजा.
हा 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 खास त्यांच्यासाठी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.
मित्रांनो, बावधनकरांचा हिंदकेसरी लक्ष्य सुद्धा या पेनूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
अनिश मेटकरी.
अ, नीरा.
नेरा.
आज अ, संग्रामला आणलंय. अ, कोणावर नियोजन आहे संग्रामचं काय?
संग्राम पंढरपूरचा मोन्या.
पंढरपूरचं मोहन आहे. आज मैदान बघून आलाय, कसं आहे मैदान काय?
हो, चांगल्या माहिती.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. मित्रांनो, पाटकळकरांचा पतंग सुद्धा या पेनूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, पतंगला आणले आज.
हो.
अ, कसं आहे मैदान आजचं काय?
चांगलं आहे की.
अ, कोणावर नियोजन आहे पतंगचं?
पतंग घरचीच गाडी आहे कैची.
अ, कैचीवर पाहणार आहे का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. तात्या नमस्कार.
नमस्कार.
आज अ, सोन्याला घेऊन आलाय.
हा.
कोणावर नियोजन आहे सोन्याचं?
शिट्टी.
कुठल्या गावची?
मुरुमची.
मुरुमची शिट्टी. कसं आहे मैदान आजचं काय?
चांगला आहे मैदान.
किती वाजता निघायला सकाळी?
सकाळी चारला.
चारला. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
छोटा ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय थंडी बिंडी हाय वाटतं इकडं?
थंडी आहे चांगली.
कधी आलाय?
मागाशी आलोय.
आज कितच्या गाड्यावर हा बसणार आहे?
गाडी एकच आणली आपली बाळ्याची.
बाळाची. आणि इथं कोण मैदानात कोण म्हणलं बस म्हणलं तर बसणार आहे काय?
हो, बसावं लागते, त्यामुळे काय.
कसं आहे मैदानातचं काय?
मैदान चांगलं आहे, पल्ला बिल्ला आहे मापात.
शुभेच्छा तुम्हाला. राजू ड्रायव्हर, आज पतंगला आणलाय, छोटा पतंगला.
हो.
कोणावर नियोजन आहे पतंगचं?
आज धानूच्या लकी बरं आहे.
तुम्हीच नियोजन केले?
हा, मीच केले.
आज मैदान वगैरे कसं आहे काय काय?
मैदान एक नंबर आहे, रानबी पळायला चांगले आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार. आज शंकरला आणलाय, बाळा शंकर.
हो.
कोणावर नियोजन आहे काय?
सुजित शेटने केलंय नियोजन. सांगितलं नाही अजून.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव आपलं?
सुमित पवार.
गाव?
सातारा.
अ, आज कु- आज कोणाला आणलंय?
तुफान.
तुफान. आणि तुफान आणि पलीकडं?
तो बंटी भाई.
अ, कोणावर अ, नियोजन आहे तुफानचं?
बंटी बरोबरच.
कुठल्या गावचं आहे हा बंटी?
कोरेगाव.
कोरेगाव. अ, मैदान कसं आहे आजचं काय?
मैदान चांगलं आहे, पण अजून लॉट काढले नाहीत. आम्ही आलो रात्री.
अ, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
माझं नाव विनायक वीर.
गाव?
गाव धाराशिव आळणी.
अ, आज क- कुणाला आणलंय काय?
हा आळणीचा बलमा.
आळणीचा बलमा.
बलमा.
कुणावर अ, नियोजन आहे आळणीच्या बलमाचं?
आळणीच्या बलमाचं बार्शीचा देवा.
बार्शीचा द्यावा का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
विकास माळी.
गाव?
गाव वाळणी, धाराशिव.
अ, आज कुणाला आणलंय?
आज सम्राटला आणलंय.
सम्राट. सम्राटचं नियोजन कुणावर काय?
नियोजन सम्राटचं मॅगी सोबत आहे.
कुठल्या गावच्या?
मॅगी अं, ह्याचा चिंचोलीचा पांगरी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव आपलं?
नाव आपलं प्रतीक पवार.
गाव?
गाव चिंचोली, तालुका बार्शी.
भागातलंच मैदान. अ, कुणाला आणले आज?
आज मॅगी.
मॅगी. मॅगीचं नियोजन कुणावर काय?
मॅगीचं नियोजन सम्राट म्हणून आहे.
कुठल्या गावचं?
अं, इकडला धाराशिवचा आहे.
धाराशिवचं.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
तर नमस्कार.
नमस्कार.
काय अ, हे चाललंय, सजावट चालली?
सजावट चालली.
नाव काय आपलं?
माझं नाव कीर्तिकुमार पवार.
गाव?
गाव चिंचोली, तालुका बार्शी.
अ, आज अ, कुणाला आणलंय काय?
आज अ, देवाला आणलंय.
देवा. देवाचं नियोजन कोणावर केलंय?
देवाचं नियोजन बलमा बरोबर केलंय, धाराशिवचा बलमा.
धाराशिवचा बालमा.
हा.
मैदान कसं आहे आजचं?
मैदान एक नंबर आहे, फाटी पण व्यवस्थित आहे. बघू आता काय होतंय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
शिवराज शिंदे.
गाव?
चिंचोली.
आज कुणाला आणलंय?
भिंगरी रायफल.
भिंगरी. हा भिंगरी आणि त्यो रायफल आहे का? कोणाचं नियोजन कुणावर काय?
भिंगरी रायफल टाकायचे.
घरचीच गाडी?
हा, घरचीच.
भागातलं मैदान, घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव?
सनी.
अ, गाव?
गाव नातेपुते.
नातेपुते. अ, आज अ, कोणाला आणलंय काय?
जेलर.
जेलर. जेलरचं नियोजन कोणावर केलंय काय?
नाही सांगता येणार, मामान केलं.
मामांनी केले.
हां.
भागातलंच मैदान आहे आजचं.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
महेश
गाव?
चिंचोली.
आज कुणाला घेऊन आलाय?
देवाला.
देवा. देवाचं नियोजन कुणावर काय?
अकलूज.
अकलूजचा बैल आहे का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव आपलं?
दादा जगताप.
अं, गाव?
भातागळी.
आज अं, कुणाला घेऊन आलाय?
हा वरदान, तो पक्षा. आणि हा.
वरदान आणि पक्ष. अं, कुणावर नियोजन आहे का? हीच गाडी पळणार घरची?
नाही, दुसरे येणार आहेत बैल.
हा वरदान आणि हा पक्ष आहे.
हा पक्षा.
आदतच आहेत काय?
हा, दोन्ही पण आत वासर आहे ते.
आदतचे बैल ओपनला घेऊन.
हा, म्हणजे ना आधी सध्या म्हणजे आमच्या भागात नाही तिकडं.
हा,
तुळजापूरपासून आमचं पस्तीस किलोमीटर गाव आहे. तिकडल्या भागात म्हणजे आमच्या भागात म्हणजे पूर्ण तालुक्यात जर म्हणलं एक पन्नास किलोमीटर म्हणजे हे दोनच आहेत तेवढे. हे वरदान
तालुक्यात दोनच बैल पळणार आहेत.
हा, दोनच आहेत सध्या. आणि एक दुसरा एक असते माझा, ते तिकडं फोंडशिरसला असते.
फोन शिरसला.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद. विजय ड्रायव्हर खांडजकर.
अं, गाव?
खांडज.
आज अं, कुणाला घेऊन आलाय?
बळ्याला आणला.
बाळ्या. बाळ्याचं नियोजन कोणावर काय?
काय ड्रायव्हरनच केले, छोट्या ड्रायव्हरनं.
छोट्या यावरनच केलं.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव आपलं?
अमोल हजारे.
गाव?
राजुरी.
आज अं, कुणा कोणाला घेऊन आलाय?
लक्ष आणि नंद्या.
लक्ष नंद्या. हा लक्ष आणि हा नंद्या.
नंद्या.
अं, कोणावर नियोजन आहे काय?
दोन्ही घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी.
हां.
मैदान आत्ता पाठी बघून आलाय, कसं काय आज?
मैदान चांगलं आहे. अं, पल्ला थोडा कमी आहे, पर चांगलं आहे मैदान पळायला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
Thank you, धन्यवाद.
अं, नाव आपलं?
समाधान.
गाव?
वालचीनगर कळंब.
कळंब.
हा.
अं, आज बजरंगला आणलाय.
हा, बजरंग आणला.
कोणावर नियोजन आहे बजरंगचं?
बजरंगचं वाघमोडे साहेबांनी नियोजन केलेलं आहे.
वाघमोडे साहेबांनी नियोजन केले.
हा.
वालचंदनगरचा बजरंग.
बजरंग.
अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.